गरुड पुराण अध्याय बारावा. भगवंता, दहा दिवसापर्यंतची विधी आपण मला सांगितलात, आता अकराव्या दिवशीचा विधी काय आहे तो मला सांगा. मृताच्या पुत्राकडून जे वृषोत्सर्ग विधीचं जे दान दिलं जातं, जो वळू सोडला जातो, जो कटाळ्या सोडला जातो, त्याच्याविषयीची काय महती आहे आणि त्याचा विधी काय आहे, कृपा करून मला सांगा. ज्यावेळी गरुडजीचा प्रश्न भगवान श्री विष्णूंना आहे, भगवंत सांगतात, garuda, अकराव्या दिवशीचा विधी काय आहे ते लक्षपूर्वक ऐक. पहिल्या दिवसापासून दहाव्या दिवसापर्यंत जे पिंड दिले जातात, जे दान दिले जातात, ते प्रेत या नावानं दिले जातात आणि मंत्रविरहित दिले जातात. परंतु अकराव्या दिवशीचा विधी हा मंत्राने सुरू करावा. अकराव्या दिवशी भल्या पहाटे उठावं, नदीच्या तीरावर किंवा पवित्र अशा तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी किंवा तलावामध्ये स्नान करावं. स्नान करून भगवंताचं ध्यान करावं. जे आपले दररोजचे जे विधी आहेत ते विधी करावे. त्यानंतर पुढचा जो विधी आहे तो विधी गंगेच्या तीरावरती किंवा पवित्र तीर्थक्षेत्रावरती तो विधी करावा. garuda, वृक्षोत्सर्ग दान कशासाठी करावं? वृक्षोत्सर्ग दान दिल्यानंतर जे एकवीस पिढ्यापैकी कुठलाही पूर्वज जर नरकामध्ये, रौरव सारख्या नरकामध्ये जर खितपत पडलेला असेल तर या वृषोत्सर्गाच्या दानाने एकवीस पिढ्यांचे पूर्वज मुक्त होतात. पितृलोकातून पितर वाट पाहत असतात, आपल्या या तरी पिढीमध्ये कोणी वृक्षोत्सर्ग करेल, कोणी वळू दान देईल, कोणी गाय दान देईल, जेणेकरून आपण सर्व सर्वांचा उद्धार होईल. त्यामुळं या दानाचं महत्व सर्वात जास्त आहे. एकवीस पिढ्यांचा उद्धार या दानाने होतो. त्या दिवशी भल्या पहाटे उठून स्नान केल्यानंतर पूजेसाठी जो जाणकार आहे, ज्याला सर्व विधी येतात, त्याला बोलवावं.
त्याला बोलवून, ब्राह्मणाला बोलवून पूजेसाठी सुरुवात करावी. तीरावरती स्नान करून शुचिर्भूत व्हावं. शुचिर्भूत होऊन जो पूजा करणार आहे त्याने सुद्धा स्नान करून पूजेसाठी बसावं. पूजेसाठी बसल्यानंतर चार घट मांडावेत. पूर्व दिशेला, पश्चिम दिशेला, पूर्व पश्चिम, दक्षिण उत्तर या चारही दिशेला एक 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 घट मांडावे. पूर्व दिशेला जो कलश ठेवलेला आहे तो ब्रह्मदेवासाठी आहे. ब्रह्मदेवासाठी ठेवलेल्या कलशामध्ये दूध मिश्रित पाणी ठेवावं. त्यानंतर ब्रह्मदेवाची मूर्ती घेऊन शुभ्र पांढऱ्या कपड्यामध्ये ब्रह्मदेवाची मूर्ती ठेवावी. त्यानंतर पश्चिमेकडे एक घट स्थापन करावा. पश्चिमेकडचा जो कलश आहे तो भगवान श्री विष्णूंसाठी आहे. त्या कलशामध्ये गंगाजल भरावं. गंगाजल भरून पिवळ्या कापडामध्ये गुंडाळलेली विष्णूची मूर्ती त्या कलशावरती ठेवावी. दक्षिण दिशेला जो कलश आहे, दक्षिण दिशेला यमदेवासाठी कलश इंद्रजलाने भरून तो कलश ठेवावा आणि काळ्या कपडाने त्या कलशाला गुंडाळून यमदेवाची मूर्ती सुद्धा काळ्या कपड्यामध्ये त्या कलशामध्ये ठेवावी. उत्तर दिशेचा जो कलश आहे तो भगवान श्री महादेवांसाठी, रुद्रासाठी तो कलश आहे. रुद्र कलश, रुद्र कलशामध्ये मध आणि तूप भरून ठेवावं. यानंतर लाल कपड्यामध्ये रुद्राच्या मूर्तीला गुंडाळावं. चारी कलशाच्या मध्ये एक मंडल तयार करावं. मंडल तयार करून जो पूजा करणार आहे त्याला दक्षिणेकडे तोंड करून पूजेसाठी बसवावं. जो पूजा करणारा करवून घेणारा आहे त्याने त्या पूजा करणाऱ्याला अपसव्य करायला हवं आणि प्रेताच्या नावे तर्पण करायला लावं. हा आहे अकराव्या दिवशीचा विधी. यानंतर भगवंत सांगतात, हा विधी केल्यानंतर सर्वांना पुष्प, फूल, मंत्राक्षता वगैरे सर्व देवतांना आवाहन करून प्रेतात्म्याच्या मुक्तीसाठी प्रार्थना करावी. प्रेतात्म्याच्या मुक्तीसाठी मंत्र म्हणावे. आता ते मंत्र इथं म्हणू नये, कारण ते मंत्र त्याच ठिकाणी उच्चार केले जातात, त्यामुळं मी ते मंत्र या ठिकाणी सांगू शकत नाही. प्रेत मुक्तीसाठी ते मंत्र म्हणाल्यानंतर भगवंत सांगतात, garuda, अठ्ठेचाळीस प्रकारची श्राद्ध आहेत.
अठ्ठेचाळीस. नऊ जे श्राद्ध होतं ते पिंडाचे श्राद्ध आहे. दहावं म्हणजे हे श्राद्ध जे आहे हे श्राद्ध का करावं? हे श्राद्ध करण्यामागचं एक कारण असं आहे की जो प्रेतात्मा जो अतृप्त असतो, भुकेने आणि तहानेने, तो आपल्याच स्वकीयांना ओरडत असतो, आपल्याच स्वकीयांकडून या गोष्टींची अपेक्षा करत असतो, कारण त्या कुटुंबावरती त्याचं कर्ज असतं. पितृतारणासाठी गोदान द्यावं आणि पितृतारणासाठी गोदान दिल्यानंतर त्याचा सुद्धा एक विधी आहे. भगवंत सांगतात नऊ प्रकारचे श्राद्ध आणि दहावं आहे शय्यादान, त्याच्यानंतर वृषोत्सर्ग, त्याविषयीचा सुद्धा विधी सांगितलेला आहे. अठ्ठेचाळीस प्रकारचे श्राद्ध भगवंतांनी सांगितलेले आहेत. किमान सोळा तरी करावे. सोळा श्राद्धामध्ये पहिलं कुठलं येतं? ज्या ठिकाणी प्रेताचा जीव गेला, मृताचा, त्या ठिकाणचं पहिला पिंड, दुसरा पिंड दारामध्ये आणल्यानंतर, तिसरा पिंड अर्ध्या वाटेवर गेल्यानंतर, चौथा पिंड त्याच्या हातावर, पाचवा पिंड त्याच्या सरणावरती आणि सहावा पिंड अस्थि गोळा करताना सहावा पिंड दिला जातो. हे सहा श्राद्ध आहेत आणि पहिल्या दिवसापासून ते दहाव्या दिवसापर्यंत करण्यात येणारे दहा श्राद्ध, हे असे एकूण सोळा श्राद्ध आहेत. त्यानंतर हे न्यून श्राद्ध सांगितले. भगवंत काय सांगतात? सोळा मध्य श्राद्ध आहेत. हे सोळा जे आता सांगितले ते मलिन श्राद्ध, सोळा मध्य श्राद्ध आणि सोळा उत्तम श्राद्ध, असे अठ्ठेचाळीस प्रकारचे श्राद्ध आहेत भगवंत सांगतात. त्यानंतर हा सगळा विधी झाल्यानंतर शय्यादान करावं, वृषोत्सर्ग सोडावा, वळू सोडावा. वळू सोडण्याविषयीचा भगवंतांनी विधी सांगितलेला आहे. प्रत्येक वर्णासाठी वेगवेगळा वळू सोडावा, परंतु तेवढंही काही जर शक्य होत नसेल तरी निदान टणक, त्याला रोग नसावा, लई लहानही नसावा, तो वळू, तो कटाळ्या भगवंताला सोडावा. त्यालाही सोडताना त्याचा सुद्धा विधी भगवंतांनी सांगितलेला आहे. एकवीस पिढ्यातील पूर्वजांचा जर उद्धार करायचा असेल तर हा वृषोत्सर्ग विधी अवश्य करावा. त्याचा सुद्धा विधी सांगितलेला आहे भगवंतांनी. भगवंत काय सांगतात? एक कारवड घ्यावी, कारवड घेऊन त्या वळूचा, त्या दोघांचा कंकण बांधावं. कंकण बांधून त्यांना एका ठिकाणी बांधून रुद्रकुंभाने त्यांना आंघोळ घालावी, त्यांच्या भोवती प्रदक्षिणा कराव्या, प्रदक्षिणा करून त्यांचा विवाह लावून द्यावा, त्यांच्या उजव्या कुशीवर त्रिशूळ काढावं, डाव्या कुशीवर चक्र काढावं आणि प्रार्थना करावी. जो कटाळा आपण सोडणार आहोत, वृषभदेवा, ब्रह्मदेवा, वृषभ स्वरूपामध्ये, वृषभाच्या रूपामध्ये जो धर्म स्वीकारला होता तो धर्म तूच आहेस आणि मला या भवसमुद्रातून पार न्या असं म्हणून प्रार्थना करावी. त्याचा विवाह लावल्यानंतर त्याला सोडून द्यावे. हा आहे विधी. हा जो वृषोत्सर्ग जो विधी आहे तो जिवंत असतानाच करावा. मृतानंतर, मेल्यानंतर कोण कोणाचं काय करल नाही करल, आपण जिवंत असतानाच आपल्याच हस्ते विधी करावा. जो निपुत्रिक आहे त्याने तर अवश्य हा विधी करावा, कारण त्याची विधी पुन्हा कोण करणार आहे. त्यानंतर त्या विधीसाठी, वृषोत्सर्ग विधीसाठी शुभ तिथी सांगितली आहे. कार्तिकानंतर शुभ महिन्यात कुठल्याही करत जावं. उत्तरायणामध्ये कोणत्याही पक्षामध्ये हा विधी करावा. सूर्यग्रहणामध्ये, चंद्रग्रहणामध्ये, तीर्थक्षेत्रामध्ये, मकर संक्रांतीच्या दिवशी किंवा कर्क संक्रांतीच्या दिवशी हा विधी अवश्य करावा. भगवंत सांगतात, ज्या मृताचे हे अठ्ठेचाळीस जर विधी झाले ना, तर त्याला खालच्या त्या स्वकीयाकडून कुठल्याच गोष्टींची गरज नसते, काही त्याला लागत नाही. मात्र हे जो आपण गाईचा कटाळ्या, गाईला कटाळ्या सोडतो, महादेवाला सोडतो आपल्या भाषेमध्ये, त्याला वृषोत्सर्ग म्हणतात. तो विधी विधियुक्त करावा. तो विधी करण्यासाठी आपलं शरीर शुद्ध करावं. शरीर शुद्ध कशानं होतं? जप केल्यानं होतं. भगवंताच्या नावाचा जप, राम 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 राम. नंतर होम करावं. होम केल्यानंतर दान धर्म करावा, हवनासाठी बसावं. विधी करून जो वृषभ देवता सोडणार आहोत त्याची पूजा करावी हळदी कुंकाने, त्याच्यावरती गंगोदक शिंपडून त्याला नैवेद्य अर्पण करावा. नैवेद्य अर्पण करून मग शाळीग्रामाची भगवंताची मूर्ती स्थापन करावी. भगवंताच्या मूर्तीची पूजा अर्चा करावी. फूल गंध अक्षता वहावेत. धूपदीप नैवेद्य भगवंताला अर्पण करावा. आणि मग नंतर वैष्णवाचं श्राद्ध करावं. आणि वैष्णवाचं श्राद्ध केल्यानंतर स्वतःचं श्राद्ध करावं आणि त्यानंतर मग वृषभाचं दान करावं. हा आहे वृषोत्सर्ग विधी. जी पुत्रवती स्त्री आहे किंवा सौभाग्यवती स्त्री आहे त्या स्त्रियासाठी हा विधी नाही. त्या स्त्रियांच्या मुक्तीसाठी दुभत्या गाईला दान द्यावं, कपिला गाय दान द्यावं. भगवंत सांगतात मृताकरिता सोळा श्राद्ध सांगितलेली आहेत. ही जी श्राद्ध सांगितली, आता भगवंत सांगतात मलिन श्राद्ध. मलिन श्राद्ध कोणती? मलिन श्राद्ध सोळा श्राद्ध त्याच्यामध्ये येतात. सोळा सोळा पिंड आहेत. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, एवढं गरुड पुराण ऐकताना हे पिंड अर्पण करावं, पिंड अर्पण करावं, कशाचं करावं? पिंड करावं म्हणजे कशाचा करावं?
तर त्याचा विधी असा आहे, पिवळ्या भाताचा, म्हणजे पिवळ्या भाताचा म्हणतो, भाताचा, शिजवलेल्या भाताचा पिंड करावा. किंवा पिंड जे गव्हाचं पीठ आहे, गव्हामध्येच जव येतो. आता ज्यांनी गहू पिकवला आहे त्यांना माहित आहे गव्हामध्ये जव येतो. त्या जवाचा म्हणजे गव्हाच्याच कणिकाचा पिंड तयार करावा. आता एवढे पिंड द्यायचे म्हणजे कसे द्यायचे, काही अवघड नाही. मृत शरीर म्हणजे मृतात्मा ज्या ठिकाणी प्रेत आहे त्या ठिकाणी गव्हाचं कणिक करून त्या दिवशी त्याच दिवशी पाच पिंड तयार करावे. त्या दिवशी ज्या ठिकाणी त्याचा जीव गेला, ही सोळा सोळा जे हे प्रकारचे जे मलिन श्राद्ध आहेत, सोळा श्राद्धामधले सोळा पिंड. कुठले कुठले पिंड आहेत? पहिला पिंड, पहिला गव्हाचा मुटका पिंड त्या ठिकाणी ठेवावा ज्या ठिकाणी त्याचा जीव गेला. दुसरा दारामध्ये, तिसरा प्रेत नेत असताना ज्या ठिकाणी विश्रांतीसाठी ठेवलं त्या ठिकाणी तिसरा, चौथा त्याच्या हातावरती, पाचवा त्याच्या सरणावरती आणि सहावं पिंड अस्थि गोळा करताना हा सहावा. हे झाले सोळा. आणि पहिल्या दिवसापासून जे दहा दिवसापर्यंत सलग दहा पिंड द्यावे, हे आहेत सोळा पिंड. हे सोळा पिंड दिले तरच तो त्या प्रेत योनीतून मुक्त होतो, नाहीतर तो तसाच राहतो. हे जर पिंड त्याचे नाही दिले तर तो त्याच्या पुत्राला, त्याच्या नातवांना शांतीनं जगू देत नाही. मग घरामध्ये कुणालाच शांती लाभू देत नाही, घरामध्ये काही होऊन येत नाही, घरामध्ये नको नको ते कृत्य होतात, भांडणे, उद्रे. कारण पितरांचा ज्यावेळी श्राप लागतो, ज्या पितरांनी आयुष्यभर कष्ट करून एवढी संपत्ती निर्माण केली, त्या पितरांसाठी पंधरा सोळा गव्हाचे गोळे तयार करून सुद्धा दान करणं होत नाही, किंवा भात शिजवून भाताचे पिंड तयार करून सुद्धा देणं होत नाही. मग तो पुत्र म्हणून घेण्यालायकच नाही. भगवंत म्हणतात तो पुत्र विष्ठे समान. ह्या शब्दात भगवंतांनी सांगितलेलं आहे. हे सोळा जे श्राद्ध आहेत, हे सोळा जे पिंड आहेत ते कुठले? मलिन श्राद्ध आहेत. मग सोळा मध्य श्राद्ध आहेत, त्याच्यापैकी सोळा पिंड आता कोणाकोणासाठी? पहिला पिंड ब्रह्मदेवासाठी, विष्णूसाठी, भगवान श्री विष्णूसाठी पहिला पिंड, दुसरा महादेवासाठी, तिसरा यम आणि त्यांच्या परिवारासाठी, चौथा सोमराजासाठी, पाचवा हव्यवाहासाठी, सहावा कव्यवाहासाठी, सातवा काळासाठी, आठवा रुद्रदेवासाठी, नववा तत्पुरुषासाठी, दहावा प्रेताला, अकरावा विष्णूला, बारावा ब्रह्मदेवाला, तेरावा विष्णूला, परत चौदाला महादेवाला, पंधरावा श्राद्ध यमदेवासाठी आणि सोळावा श्राद्ध तत्पुरुषासाठी. ही सोळा श्राद्ध सांगितलेली आहे.
आणि नंतरची जी सोळा श्राद्ध आहेत ते वर्षभरामध्ये बारा श्राद्ध पाक्षिक एक, त्रिपाक्षिक एक, न्यूनषण्मासिक एक आणि न्यूनाधिक एक, अशी ही सोळा श्राद्ध आहेत. ही सोळा उत्तम, दुसरे सोळा मध्य आणि पहिल्या दिवसापासून जे सोळा पिंड अर्पण केले ते सोळा मलिन श्राद्ध. असं अठ्ठेचाळीस श्राद्ध जर त्या प्रेतासाठी दिलेत ना, मग आपणाला प्रश्न पडेल, एवढे तर पिंड आपण देतच नाही. या जे पिंडदानाचे हे जे विधी होते, अगोदर विधी युक्त केले जायचे. अगोदरच्या अगोदरची लोक शास्त्र ऐकायची, शास्त्र ऐकल्यानं त्यांना ज्ञान होतं की एवढे पिंड द्यायचे, काय होतंय त्याला, एक पायलीभर गव्हाचं पीठच जाईल ना. मग मृतात्म्याचा एवढा सुद्धा अधिकार नाही, एवढा सुद्धा त्याचा हक्क नाही का की त्याच्या पुत्रांनी, त्याच्या नातवांनी त्याच्यासाठी एवढं करावं? बऱ्याच जणांचे प्रश्न असतात की एवढ्या मुठभर गोळ्यानं त्या पिंडानं होतं काय? मनुष्य ज्यावेळी मरण पावतो त्यावेळी त्याचा एवढा देह नसतो, अंगठ्या एवढा जीव असतो. आणि त्या अंगठ्या एवढ्याला जे यातना भोगण्यासाठी देह दिला जातो का ते यातना देह म्हणतात. अंगठ्या एवढा यातना देह आहे, त्याला केवढं लागणार आहे? त्या बी दिलेल्या पिंडातून चार भाग होतात. दोन भाग पंचमहाभूतासाठी, तिसरा यमदेवासाठी आणि चौथा त्याला असतो. मग एका पुत्राचं कर्तव्य, अवश्य कर्तव्य आहे की अठ्ठेचाळीस प्रकारचे पिंड द्यावे. मग गरुडाने प्रश्न विचारला, भगवंता एवढे पिंड जर देणं झाले नाही, शक्य झाले नाही, त्याच्यासाठी दुसरा काही पर्याय आहे का? भगवंत सांगतात दुसरा सुद्धा पर्याय आहे. एवढे पिंड जर तेवढं ठेवणं शक्य होत नसेल तर अकराव्या दिवशी सगळे पिंड एकदाच तयार करावेत आणि एकदाच पिंड करून मंत्र आहुती देऊन सर्व पिंड एकदाच अर्पण करावेत. त्यासाठी दुसरा पर्याय भगवंतांनी सांगितले. शिजवलेल्या भाताचा पिंड करून अकराव्या दिवशी जे देतो का, शिजवलेल्या भाताचा पिंड करून एकदाच अर्पण करावे, सगळे श्राद्ध अकराव्या दिवशी करावे. हे अठ्ठेचाळीस प्रकारचे पिंड दिल्या म्हणजे दान दिल्यानंतर पितराच्या पंक्तीमध्ये बसण्याचा तो अधिकारी होतो आणि मग त्याला मुक्ती प्रदान होते. नाहीतर त्या मृतात्म्याची प्रेतकळा जात नाही, स्वतः भगवंतांनी सांगितलेलं. मग हे पिंडदान कोण करावं? पुत्रांनी करावा. जो निपुत्रिक आहे त्या निपुत्रिकाच्या पत्नीने करावा.
आणि त्या पत्नीने केलेलं पिंडदान, त्या पत्नीने केलेल्या उत्तर क्रिया, भगवंत सांगतात त्या पत्नीला मी पतिव्रतेचा दर्जा देत आहे. जी स्त्री पतिव्रता न जाता आपल्या पतीसाठी ही उत्तर क्रिया पिंडदान करते का, पतिव्रतेचा दर्जा मी तिला देत आहे, भगवंत सांगतात. आणि मग हे अकरा दिवसाची विधी झाले आणि मग बाराव्या दिवशी शय्यादान, पददान आणि सपिंडीकरणाचा विधी, हा बाराव्या दिवशीचा विधी आहे. तो गरुड पुराणाच्या तेराव्या अध्यायामध्ये वर्णन केलेला आहे. हे अगोदर पिढ्यान पिढ्या चाल चालत आलेलं हे विधी होते. का प्रेतात्म्याची प्रेत कळा जात नाही? मग पुन्हा दहा प्रकारच्या शांत्या, हे करा ते करा, इकडं बघा, ह्या जाणत्याला दाखवा, ते जाणत्याला दाखवा, एवढं करत बसण्यासाठी त्याच्यासाठी एवढे पिंडदान द्या. प्रचत सर्ग दिल्यानंतर एकवीस पिढ्या मुक्त होतात. याच्यापेक्षा अजून सोपा विधी काहीच नाही. भगवंत स्वतः सांगत आहे, एका पुत्राचं आपल्या पित्याच्या मुक्तीसाठी हे कर्तव्य आहे आणि ते केलेच पाहिजे. ह्या विधी सर्वांना माहीत व्हाव्यात, जेणेकरून त्यांच्या पूर्वजांची मुक्ती व्हावी. रामकृष्ण हरी. आदेश.